जो हा रस्ता पूर्णच खराब होता इथून वाकीपासून पिंपरकंडे रोडपर्यंत. आता आपण पिंपरकंडेच्या रोड गावातलं काम कॉन्क्रीटचं केलं आहे. देवगावच्या पुढे लाडगावच्या अलीकडे पण काम केलं आहे. आता 2.5 ते 3 किलोमीटर रस्ता खराब राहिलेला आहे. आता त्याचं टेंडर झालं आहे, शिवाजी येवले यांना ते काम भेटलेलं आहे. आता ते 2-4 दिवसामध्ये काम चालू करतील, पण परंतु पावसाळ्याच्या पूर्वी हा रस्ता वाहतुकी 100% सुरळीत होईल असं सगळं नियोजन झालं आहे.
साहेब, आता मला एक क्लिप आलेली आहे, बाबळवंडी ते तिथं रोड चाललो आहे बाबळवंडी पासून कुठंतरी. आपण पुलाच्या बाबतीत ते उद्या दाखवली गेली तिथं. त्याच्यानंतर नाशिकच्या ठेकेदार त्या बाबळवंडीच्या पुलावरून पळून गेला. दुसरा ठेकेदार आणून आपण काम केलं ते बाबळवंडीचं. तिथे विहिरीपाशी आता काम चालू आहे कानकाट्यांचं, ते पण चांगलं सुस्थितीत चांगलं करावं. आणि आता माझ्याकडे जी क्लिप आलेली आहे त्या तिथल्या ताई सरपंच ताईंनी रोड रोखलाय बाबळवंडीपाशी. तर ही खेदाची बाब आहे, कारण डांबर न टाकता तुम्ही काहीतरी थोडंफार काहीतरी काळं ऑइल वगैरे सारखं पदार्थ जर टाकून जर काम करत असतील, तुमचे ठेकेदार मला माहिती आहे नेहमी इकडे येवले असतात. अजून कोण त्यांचे काही नाव मला सांगता नाही पटापट, पण हे ठेकेदार कायमस्वरूपी जर आपल्याकडे येणार असतील आणि अशीच कामं करणार असतील तर हे ठेकेदार बदला आणि ठेकेदारावर कारवाई करा. नसेल तुमचं कारण होईल तर आम्हाला सांगा, आम्ही आमचा हातात कायदा घेतो आणि कारवाई करायला लावतो. धन्यवाद.